नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओ सोबत. मित्रांनो, आज पाच मिनिटांमध्ये आपण ट्रॅक्टर चालवायचं शिकणार आहोत. आपल्यासोबत आहेत दीपक भाऊ, ते आपल्याला पाच मिनिटांमध्ये सांगणार आहेत ट्रॅक्टर कशा प्रकारे चालवायचं आणि त्यांनी त्यांचा भरपूर या ठिकाणी एक्सपिरियन्स आहे ट्रॅक्टर चालवायचा. चला दोन मिनिटांमध्ये बघूयात, शिकून घेऊयात.
या तर आज आपण थोडा ट्रॅक्टर कसं चालवायचं आहे, इन्फिटर जे आहे तर याचं इन्फिटरची थोडक्यात माहिती सांगणार आहे मी तुम्हाला.
हम्म पूर्ण माहिती सांगणार आहेत आपल्याला त्या या ठिकाणी.
तर हे आहे इन्फिटर हार्वेस्टर मशीन, जी ऊसाची हार्वेस्टिंग मशीन असते त्याच्यासोबत सोबत चालत असते.
हम्म हम्म
तर हे ऊसा जी मशीन आहे ती ऊस तोडून ते कंट्रोल करून याच्यामध्ये या टॅलीमध्ये टाकते.
हां टाकत असते. हे पण एक एक प्रकारचं ट्रॅक्टरच आहे.
हां
तर आपल्याला भाऊ सांगणार आहेत.
हां
सर्वप्रथम भाऊ आपल्याला सांगा गेराबद्दल माहिती सांगा एका एका.
हे जे आहे आपण सुरुवातीला आपण ट्रॅक्टर घेतलं त्रेपन्न जॉन डिअर,
हा
तर ते आपण बारामतीहून हे इन्फिटर त्याचा बनवून आणलं. समोरचं टायर काढले आणि मागची टॅली बसून आणली त्याला.
हा भाऊ, हे ट्रॅक्टर काढण्याचं कारण काय असतं याचं?
हे गड्या मशीन सोबत चालायला सोपं जाते, की गड्या आता समोर कलवायण्यासाठी टॅली आणि ट्रॅक्टर अलग अलग असतात ना, पण हे आता जे आहे हे दोन्हीचा एकच जॉईंट केल्यामुळं हे आपल्याला मशीन सोबत करण्यासाठी एकदम सोपं जाते.
हा हम्म हम्म बघू शकता या ठिकाणी दोन्ही ट्रॅक्टरचा आणि ही मागली टाली जी असते याला जॉईंट केलेली असते. आता काय करा, हे वरचे आपले जे गिर आहेत याच्याबद्दल आम्हाला एक एक माहिती सांगा. इकडे
हा हा तर हे जे गेअर आहेत आपण गेअराविषयी थोडी माहिती जाणून घेऊ. हे ए बी सी डी हे आपले गेअर आहेत.
ए बी सी डी चार आहेत लोडिंग वर,
हा लोडिंग मध्ये तीन गेअर आहेत, ए बी सी हे लोडिंग मध्ये चालतात आणि डी जे आहे हे आपल्याला रेकोडा चालते.
डी रोडला ना,
हा रोडला चालवायचा.
म्हणजे हायवेवर चालवण्यासाठी डी आहे, बघू शकता या ठिकाणी.
हा याला रनिंग गिअर आणि बाकी लोडिंग गिअर आहेत.
हा
त्यानंतर इकून आपल्याला कोणत्या स्पीड मध्ये चालवायचं ते गिअर आहेत, एक दोन तीन आणि एक रिव्हर्स आणि हे एक पार्किंग.
चार. हा हा
इकून पण तीन गिअर आहेत आणि एक रिव्हर्स, असे चार गिअर आहेत इकून. हम्म
पार्किंगला लावायचं म्हणजे काय होतं त्यांना?
यांना म्हणजे ट्रॅक्टर इकडे तिकडे घुलत नाही, कुठं बंद करायचं असलं घुलतीला फिलतीला असलं की पार्किंग टाकून द्यायची, हँड ब्रेक संग.
हा, हँड ब्रेक लावण्यासाठी पार्किंग या गिअरचा वापर केला जातो, बघू शकता. तर स्टार्टिंग आपल्याला सुरुवात करण्यासाठी काय काय बघावं लागतं आधी ट्रॅक्टरचं?
काय नाही, अगोदर न्यूटन करायचं,
दोन्ही इकडे गिअर आणि तिकडे न्यूट्रल करायचे.
न्यूटन करायचं आणि चालू करायचं.
हे न्यूटन बघू शकता. न्यूटन झाल्याच्या नंतर चालू केलं की इकडे टाकायचा कोणता,
इकडलं आपल्याला समजा आपण रनिंग मध्ये असलं डी टाकायचं किंवा भरलेलं वाहन असलं तर मग बी मध्ये सी मध्ये चालू द्यायचं.
भरलेला असल्याच्या नंतर लोडिंग हे नसता बी टाकायचा.
वावरामध्ये चालवायचं असं, मशीन मागे चालवायचं असलं तर सरासरी बी मध्ये चालवायचं आणि दुसऱ्यात चालवायचं, म्हणजे राईट मशीन बरोबर बरोबर चालते.
हा, फुल लोड असल्यावर भरलेला
फुल लोड असला तरी बी याच्यातच चालवायचं, म्हणजे कसं हे ताणच चालते जरा चांगलं.
हायवेला
हायवेला मग डी मध्ये टाकून द्यायचं,
हायवेला चालवायचं असल्यावर डी टाकायचा आणि इकडं चौथा तिसरा तिसरा टाकल्याच्या नंतर हायवेला आपल्याला चालवायचं.
इकडं मग तीन तिसरा इकडं तीनच असं सणाना तिरी पळत आहे मग कार कार सारखं चालतंय असं सणाट लगे.
हा <laughs> तर बघू शकता. तर भाऊ आता आम्हाला सांगा पुढचं का नाही ही सिस्टीम कशाबद्दल आहे, मागायला कशा प्रकारे उचलले जाते?
हा हे आता हे दोन लिव्हर आहेत, हे जे लिव्हर आहे हायड्रोलिक टॅली जी आहे ती टॅली वरी खाली करण्यासाठी हे लिव्हर पुढे दाबलं की वरी होते, आणि मागं ओढल्याच्या नंतर ही खाली येते.
हा, हायड्रॉलिक हायड्रॉलिक हा हम्म हम्म हम्म.
हे जे लिव्हर आहे ते आपण पाहू शकतात की त्या टॅलीला मागं जॅक आहेत.
हा, पूर्णपणे जॉईंट केलेलं आहे ते.
ते जॅक जॅक पा ते जॅक लावण्यासाठी आहेत.
हा, ते आता हे वरी उचलल्याच्या नंतर काय होतंय?
पुढे आपल्याला जॅक लागतात, ते माल वरी जाते आणि पुढे समोर ती कारखान्याची टॅली जाते, त्या टॅलीमध्ये जाऊन पडतंय माल,
हा हा, त्या टॅलीमध्ये टाकल्या जाते, ती टाकले टॅली डायरेक्ट कारखान्यात जाते असं सांगतात आपल्याला ते.
ती कारखान्यावर जाते.